हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार. Marathi Mood रिॲक्टच्या 13व्या एपिसोडमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे. तर सर्वात पहिलं, कसं आहे तुमच्या सगळ्यांचा मूड?
मस्त.
छान.
एकदम मस्त.
छान, मस्त.
Very good. आज आपण रिॲक्ट करणार आहोत, एक मस्त ट्रेलर आहे मुंबई लोकल या नावाचा. तर एकदम त्याच्यात मुंबईची लोकलच दिसती आहे. तर वेळ न घालवता पटकन आधी ट्रेलर बघूया आणि मग आपण सुरू करूया Marathi Mood रिॲक्ट. एक एक करून सुरू करूया. मुंबई लोकल कोण जात आहे? Ladies first.
ठीक होता. I think प्रेम कहाणी आणि सस्पेन्स दाखवलाय शेवटी असं काहीतरी.
वाव.
बरा होता, ठीकठाक. म्हणजे
ओके.
दोन गोष्टी दाखवण्यात आल्या त्यात. थोडस एंडला सस्पेन्स असल्याने बरा वाटतोय जरा.
ओके. सारंग?
ठीक वाटला, पण काय 2 तासाचा मला वाटतं क्राईम पेट्रोलचा एपिसोड वाटतोय जरा हा. पण जुना 90चा काळ वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ठीक आहे. बाकी स्टोरी तर काय मला नाही वाटत काय विशेष असेल. परफॉर्मन्स पण ओके वाटले सगळ्यांचे मला. बाकी म्युझिक पण ठीक होतं, सिनेमॅटोग्राफी पण बरी होती. ट्रेलर म्हणायला जाल तर त्यातल्या त्यात बरा होता ट्रेलर.
प्रदीप?
Nothing special.
Govardhan?
हा, ठीक होता. मला पण जरा बरं वाटला का की एक 2-3 ट्रेलर झाले रिॲक्ट केले आपण बघितलं, त्यामध्ये पैसा पैसा खूप होता. आता जरा काहीतरी रोमॅन्टिक वगैरे त्यात दाखवले जरा, तर जरा बरं वाटतंय जरा. त्यात सस्पेन्स पण आहे, स्टोरी चांगली दिसते, ठीक वाटलं.
ओके.
मुंबईची लोकल जे तुम्ही रोज येता आता.
हो. <laughs> आणि प्रत्येकाचा प्रत्येक वेगवेगळे अनुभव पण आहेत त्यात. <laughs>
पण इथे चढण्यासाठी ओढाताण असते, हे प्रेम वगैरे कधी होत? बापरे.
प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
म्हणजे मला चढण्यासाठी.
<laughs> कुणाला होत असेल तर कुणाला होत नसेल. <laughs> आणि फक्त काय प्रेमासाठी लोक ट्रेन नाही चढत, बाकीचे कष्ट करण्यासाठी लोक प्रवासात करतात खूप काय.
नाही नाही, तर ट्रेलर पाहत असताना मला असं जाणवलं, म्हणजे एवढी गर्दी असते, चढायला मिळत नाही.
प्रेम करायला कुठे चान्स भेटत.
ट्रेन सोडाव्या लागतात. आणि म्हणजे कधी कोण यांना दिसतं म्हणजे अचानक असं थोडस.
मनमीत आणि prathamesh parabच्या केमिस्ट्री बद्दल काय बोलाल? म्हणजे हिरो आणि हिरोईन पेक्षा त्या दोघांची केमिस्ट्री जास्त इंटरेस्टिंग वाटली तुम्हाला, असं वाटलं की नाही? आणि मला वाटतं टाइमपास पासून त्यांची केमिस्ट्री ती तशीच आहे. म्हणजे तेव्हा ते शाळेत होते, आता जॉब करायला लागले, पण असं वाटतं त्याच कॅरेक्टरची ती रोज आहे.
हम्म. तिचं स्ट्रगल चालू आहे, त्याचं स्ट्रगल चालू आहे.
नाही.
हा, म्हणजे टाइमपास मध्ये बघितलं ना, त्यांनी अभ्यास केला नाही तर मग काय विरार फास्टच पकड.
पण
<laughs> त्यात एक
स्टोरी बद्दल
पानचट, तेच तेच पानचटपणा वाटला, पण तोच ते जोक म्हणजे एकदमच हसू पण आलं नाही काही. म्हणजे काय बोलताय आणि त्यांना त्यांच्या जोकवर.
नाही, असं काही नाही, काही वेगवेगळे काही जोक्स होतेच त्यात, चांगले होते जरा, बरे होते.
याच्यामध्ये प्रथमेशचं कॅरेक्टरचं नाव मला माहित नाही काय ते, पण मी आता प्रथमेशच म्हणतो.
पण
प्रथमेशची तो त्याने एक डायलॉग म्हटलाय की माझी लव्ह स्टोरी स्पेशल आहे. त्याची लव्ह स्टोरी स्पेशल असेल पण सिनेमा काही स्पेशल नाही. आणि 90s मधला काहीतरी, 90s किंवा कदाचित
त्याचा प्रत्येक सिनेमा, त्याच्या प्रत्येक सिनेमामध्ये तेच असतं.
90s चा काळ दाखवला.
स्पेशल काहीतरी असतं.
म्हणजे कारण त्याच्या समोर जी हिरोईन असते तशी हिरोईन आणि त्याचं कॅरेक्टर एकत्र येणं लव्ह स्टोरी स्पेशलच हवी.
हा, आणि याच्यात आहे ना,
ती त्यांची मोठी बहीण वाटते, बट
<laughs>
याच्यात काय आहे, एक माझं रिएक्शन आहे,
आणि vanita kharat त्याची आई दाखवली आहे ना काहीतरी.
हो,
हं?
बहीण ना, बहीण.
काहीही दाखवू शकतात हे लोक.
बहीण होती ती. ती वनिता जी काय साडी वगैरे नेसून होती, तर ती मला वाटलं जर आईच्या कॅरेक्टरच्या जवळपास जात होती, पण बहीण मोठी म्हणजे किती बहीण मोठी असेल, 20-25 वर्षाचा फरक तर नसावा ना.
प्रथमेश तेवढाच आहे.
पुन्हा पुन्हा यात हास्य जत्रेचे कलाकार दिसले, prithvik pratap, vanita kharat.
ते तर हास्य जत्रा एवढं हिट शो आहे तर त्याचे कलाकार आज त्यांच्या म्हणजे ते नसतील तर मला वाटत नाही आपण कुठला सिनेमा बघितला गेल्या एक 4-5 महिन्यात की हास्य जत्रेतला कलाकार नाहीये.
हा.
ते आता नवीन काही वाटत नाही.
नाहीये.
म्हणजे कॉमेडी सिनेमा असेल तर ते असतातच.
याच्यात मला वाटतं
सिरियस असेल तरी त्यांना कॉमेडीसाठी घेतात. ठीक आहे, स्टोरी पटकन आपण स्टोरी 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 थोडं थोडं कळलंच आहे, पण काय कळलं?
स्टोरी काय नाही, स्टोरी अशीच आहे.
त्या
मी सांगतो, मी सुरुवात करतो.
हा.
स्टोरी अशी आहे की दोन्ही लोकलनी प्रवास करणारे आहेत, मुलगा सुद्धा आणि मुलगी सुद्धा. आणि मग एकमेकांना बघून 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 ते लव, त्यांचं एकमेकांवरती प्रेम होतं. ते प्रेम होतं की नाही हे नंतर काहीतरी सस्पेन्स दाखवलाय, काय नेमकं त्याच्यामध्ये ती त्याच्यात होबाडीत मारते आणि नेमकं काय होतं. थोडा क्राईम पण त्याला टच दिलाय. नेमकं काय ते आपल्याला आत्ता नाही, ट्रेलर मधून नाही कळत आहे, पण काहीतरी लव्ह स्टोरीला एक क्राईमचा अँगल दिलाय कुठला तरी, असं एकूण फक्त त्याच्यामध्ये दिसून येतं. पण ट्रेलर बघून तरी आहे ना, खूप रट्टाळ आणि तीच तीच टाइमपास वाली जी पट्टी आहे ना, तीच त्यांनी वापरली आहे परत एकदा.
सस्पेन्स आहे, क्राईम सस्पेन्स आहे.
आणि मी सांगू का, एक माझं पर्सनल मत आहे की prathamesh parab हा खरंच एक चांगला कलाकार आहे.
चांगला कलाकार आहे, त्याच्या स्किट मी बघितल्यात, ते नाही थोडं आश्चर्यकारक वाटू शकतं आपल्याला, पण मी त्याच्या सिनेमा व्यतिरिक्तच्या काही स्किट बघितल्यात नाटकातल्या आणि इतर स्टेज शोच्या टाईपमध्ये, तर तो खरंच एक चांगला कलाकार आहे. पण आपल्याकडे कलाकारांना कसं वापरायचं नाही हे खरंच खूप आपण त्याच्या बाबतीत मागे आहेत. तर त्याचा वापर खूप चांगल्या पद्धतीने करता येऊ शकला असता. त्याच्यासोबत इतर सुद्धा बरेच कलाकार आहेत जे खूप तेच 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 रोल करतात. तर मला वाटतंय की त्याच लव्ह स्टोऱ्या, तेच तेच अँगल हे करणं आता बंद केलं पाहिजे. हे मुंबई लोकलमध्ये तरी काहीच नाही, तीच लव्ह स्टोरी आहे. मग त्याचे ते हिरोचे 2-3 मित्र असतात आजूबाजूला, मग ते त्याला मदत करतात प्रेमामध्ये. म्हणजे हे हिंदी पिक्चरमध्ये पण तेच, मराठी पिक्चरमध्ये पण तेच, म्हणजे आणि मराठी पिक्चरमध्ये तेच तेच खूप व्हायला लागले. गरज नाही याची, लोकांना काहीतरी नवीन पाहिजे आता.
एक गोष्ट आहे, कलाकार खरंच सगळे चांगले आहेत, स्टोरी तेच आहे. हा, नेक्स्ट रेशम, स्टोरी.
काय स्टोरी बद्दल हेच कळालं मला, जसं म्हटलंय ते की म्हणजे पूर्ण स्टोरी कळूनच येते ती ट्रेलरमध्ये की एक लव्ह स्टोरी दाखवण्यात आली आहे, 90s ची लव्ह स्टोरी, जे पहिल्यांदा इशारो इशारो में प्रेम होणं वगैरे टाईप. आणि त्यानंतर असं
हा मोबाईल फोन दिसला नाही ट्रेलर मध्ये.
हो, आणि नंतर मग मुलीला प्रपोज करणं, ती नाही बोलते किंवा तिचं होकार आहे की नकार आहे ते नाही माहिती, आणि नंतर ते जो ते सस्पेन्स दाखवलाय, एवढं स्टोरीमध्ये कळालं.
गोवर्धन, स्टोरी लवकर लवकर रे, तुम्ही काय एवढा विचार करताय यार, परीक्षा थोडीच देताय, पटपट बोला यार.
मला त्या स्टोरीमध्ये असं दिसतंय की हा जॉबला लागलेला आहे आणि ते जॉब सकाळचं एकच टायमिंग आहे, 7 ते 17 ची लोकल ट्रेन आहे. आणि तो म्हणतो की दादरपर्यंत 8 ते 18 पर्यंत दादरपर्यंत थांबतो तो. आणि मुलगी त्यात पेंटर दाखवलेले, म्हणजे ड्रॉइंग करते अशी दाखवलेले, आणि त्यात असं दाखवले की ते लव्ह.
ते गाण्यामध्ये घेतलंय, ती पेंटिंग नाही करत आहे, ती शिरवाडकराचं पुस्तक वाचतात दाखवली आहे.
एकदम एकदम बारकावे.
अच्छा. <laughs> मग त्यात ते लव्ह स्टोरी दाखवली आणि नंतरच ते कुठं अचानक गायब होते आणि ते त्याला हुडकायला जातो, म्हणजे शोधायला जातो, आणि तो पण दिसत नाही म्हणून त्याचे मित्र पण आहे ना त्याला शोधण्यासाठी पोलिसात वगैरे जातात. अशी स्टोरी दिसते आणि थोडं सस्पेन्स पण दिसते. मला तर एवढंच समजलेलं आहे. आणि कॉमेडी तर आहेच आहे त्यामध्ये.
कारण
करेक्ट करेक्ट. माझं पण, मी मला सुरुवातीला म्हणालो तसंच की मला 2 तासाचा क्राईम पेट्रोलचा एपिसोड वाटतोय. सुरुवात छान गोड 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 मस्त, त्यानंतर
क्राईम पेट्रोलचा एपिसोड बोलणं चुकीचं आहे, कारण की क्राईम पेट्रोलमध्ये सगळ्याच स्टोऱ्या त्यांनी घे, म्हणजे तसं तर प्रत्येक सिनेमा मिशन इम्पॉसिबल पण क्राईम पेट्रोलच आहे टॉम क्रूजचा. जिकडे crime patrol is crime petrol, म्हणजे ते तर सगळेच सिनेमा जे क्राईमशी रिलेटेड आहेत, शेवटी क्राईम झालं तर पेट्रोलिंग होणारच ना.
पण सर, ते दाखवण्याची पद्धत किंवा स्क्रीन प्ले, त्याला पण काहीतरी वेगळं पण असायला हवं ना. ह्यांनी अगदी साधी सोपी तसंच तसंच हे घेतलंय. हे ह्या सिनेमा कसा असेल हेही मी आत्ता त्यावरनं ट्रेलरवरनं अंदाज बांधू शकतो. सुरुवात छान, गोड, मस्त, हॅपी, रोमॅन्टिक, मध्यंतराला प्रपोज करणार, ती नाही म्हणणार, ती गायब होणार. सेकंड हाफ मध्ये पोलिसांचं सगळा तो ससेमिरा सुरू होणार, कुठे गेली, काय गेली, तिला मारलं का, किडनॅप केलं गेलं का, आणि शेवटी उलगडा होणार. एवढं सोपं आहे.
अच्छा, ह्याच्यावरून एक प्रश्न चौघांसाठी, शेवटी हिरो हिरोईन एकत्र येणार की नाही येणार?
हा, ऑब्व्हियसली येणार.
तसं तर त्यांच्या दोघांचं
येणार.
येणार, येणार असं वाटतं.
ऑब्व्हियसली येणार.
ओके, ठीक आहे. म्युझिक?
एकदम रडत वगैरे येणार.
म्युझिक बरं वाटलं, एवढं काही ग्रेट नव्हतं किंवा काही युनिकनेस नव्हता त्यात.
हा,
नाही, नथिंग, मला नाही आवडलं.
म्युझिक आली, स्टोरी आली.
ठीक होता म्युझिक.
पटकन कुठला असं डायलॉग वगैरे जो तुम्हाला लक्षात राहिलं ट्रेलर वगैरे बघून? गोवर्धन.
मी आहे ना,
मनमीतचा एक होता.
हा,
किती प्रेमामध्ये घिसलाय जेवढं की चंदन पण तेवढं वेळ घिसला नाही, घासला नाही म्हणून असा एक डायलॉग आहे त्यामध्ये.
बोला बोला.
ठीक आहे. सारंग?
<laughs>
नाही, आत्ता आठवत नाही, पण चांगले डायलॉग होते. मनमीतचे डायलॉग मला खूप आवडले. मुळात मनमीतचा टायमिंगच खूप अफलातून आहे, त्यामुळे विषयच नाही. पण आत्ता मला रिकलेक्ट नाही होता डायलॉग.
रेशम?
काही 2-3, 1-2 डायलॉग आहेत, मी सांगतो तुम्हाला. 7 जन्माचं काय घेऊन बसलात, मी या जन्मात तिच्याबरोबर 7 जन्म जगणार आहे. आणि त्यानंतर शेवटी बघा का प्रेमाच्या सिग्नलला काहीतरी हिरवा सिग्नल मिळाला, असा काहीतरी एक डायलॉग आहे. डायलॉग त्यांनी ठीक आहे, खूप अशा अलंकारिक साज चढवला या सगळ्या डायलॉगना, पण हे असे अलंकार चढून सिनेमे हिट होत नसतात. 24 कॅरेट सोनं नाही हे. हा सिनेमा बघून मला ते बेंटेक्सचे का कुठले तरी नकली दागिने काय म्हणतात असं काहीतरी नाव आहे त्याला,
बेंटेक्स.
नकली दागिने.
Imitation jewellery.
तर ते बेंटेक्सचीच ज्वेलरी वाटते मला हा सिनेमा म्हणजे. नुसते अलंकारिक डायलॉग्स आहेत फक्त.
थांबा, रेशमला काहीतरी हा बराच वेळ झाला. येस रेशम.
मला काय नाही, काय नाही, मला काही नाही आठवत डायलॉग. फक्त एक लोकेशन सांगतो ना की एवढाच माझं प्रेम सीमित आहे एवढ्याच टायमात, फक्त तेवढंच आठवतं मला. तेवढे डायलॉग पण काही खास नाही घेतले जे लक्षात राहतील.
ठीक आहे, जसं सारंग बोलला मनमीत, येस, मनमीत आणि प्रथमेश टाइमपास करता करता क्राईम मध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. आता पटकन आपला मीटर काढा, आपण रेट करून घेऊया. कारण अजून काही कोणाला बोलायचंय सिनेमाबद्दल?
नाही.
नाही.
अहो, नायिकेबद्दल कसं
नाही.
ह्या
वाटतं ते विचारा सर.
काय?
बघ, तुम्ही सांगा कसं वाटतं, मी विचारायची गरज काय नायिकेबद्दल बोलायला काय?
नायिका शोभते का?
तुम्ही कशी वाटली तुम्हाला?
ठीक आहे, म्हणजे ती सिरियल मध्ये म्हणजे पहिल्यांदा काम करत होती. तिचा पहिला चित्रपट आहे हा.
तिचं नाव सांगा.
तो नाव नाही माझ्या लक्षात.
dnyanada.
dnyanada ramtirthkar.
Okay, बघा ह्याला म्हणतात चित्रांना कशी नावं लक्षात होती, तरी विषय नाही काढला त्याने.
सिरियलची ऍक्ट्रेस. नाही नाही, तिच्याबद्दल ह्यासाठी की म्हणजे जोडी शोभत नाही त्या दोघांची, म्हणजे अभिनेता अभिनेत्री.
पण ते प्रथमेश प्रत्येक ऍक्ट्रेस बरोबर आहे, म्हणजे not nothing against Prathamesh, पण म्हणजे त्याला जसं माझं एक ऑब्झर्वेशन, तो गाणं गाताना जे शाहरुख खान वाले ना, पेंटिंग करताना तो येऊन लिपसिंग वगैरे, म्हणजे मला वाटतं यार जाऊ दे, काहीच बोलायचं नाही, ते क्रिएटिव्ह लोक आहेत,
म्हणून आहे ना, मराठी प्रेक्षक आहेत ना, बोलत काहीच नाही, ते करून दाखवतात. ते काय करून दाखवतात हा, ते जातच नाहीत बघायला.
ते जातच <laughs>
आणि आपल्यासारखे आपण जे असतो पत्रकार म्हणून किंवा आपण जे लोकांना आपण चार गोष्टी सांगतो, हा मीडियामधले लोक, आपल्याला हे बघायला लागतं की काय बाबा हे सांगण्यासाठी आपल्याला किमान ट्रेलर आणि आपण जे काही आपण जातो त्यांचे शोज कव्हर करतो, ते आपण लोकांसाठी करत असतो.
मीडिया म्हणून मला मला जेन्युनली वाटतं प्रथमेश परबला तुम्ही शाहरुख खान सारखं प्रोजेक्ट का करताय? म्हणजे तुम्ही त्याच्याबरोबर वाईट करताय. तो खूप उत्कृष्ट नट आहे, तो काहीतरी खरंच वेगळं द्यायची क्षमता ठेवतो.
खूप आहे ना, सिरियसली काहीतरी असं लिखाण असलं पाहिजे जे स्पेसिफिक कलाकारासाठी केलेलं असलं पाहिजे. आता प्रथमेश बद्दल जर बोलायचं झालं ना, तो मुंबईतल्या चाळीतला एक मुलगा आहे, त्यांनी खरंच स्ट्रगल केलेलं आहे.
खरं.
आणि असे जे कलाकार असतात ना, ते हाडाचे कलाकार असतात, ते लहानपणापासून ते ऍक्टिंग मध्ये आलेले असतात आणि त्याच्यामुळे त्यांचा खूप चांगल्या प्रकारे वापर करता येऊ शकला असता.
मी सांगू,
येऊ शकला असता असं म्हणतोय की आतापर्यंत तो केला गेला नाही, याच्यानंतर होईल याची पण काही मला गॅरंटी वाटत नाही, कारण तेच तेच सिनेमे येतात.
टाइमपास पिक्चर मध्ये त्यांनी कॅरेक्टर प्ले केलं पहिला, तो मुलगा जो चाळीतला आहे, त्यानंतर इंडस्ट्रीने त्याला तेच केलंय आयुष्य एवढे वर्ष.
बरोबर.
हम्म.
करता आलं असतं वेगळं काहीतरी.
त्याची चूक नाहीये, त्याची चूक नाहीये.
मी त्याची चुकीबद्दल बोलतच नाही, आपण कुणीच बोलत नाही त्याच्या चुकीबद्दल. आपण मराठी फिल्म इंडस्ट्री मधल्या त्याच त्याचपणाबद्दल बोलतोय. डिरेक्टर असतील किंवा प्रोड्युसर असतील किंवा रायटर असतील, ह्या लोकांना नवीन काहीच द्यायचं नाहीये, तेच तोच तोच तोचपणा द्यायचा लोकांना, थोपवायचा आहे. मग लोक पण कंटाळलेत, लोक नाहीत जात बघायला असले सिनेमे, रिस्पॉन्स मिळत नाही.
आपल्याच पॉडकास्टमध्ये पुष्कर बोललाय ना की मराठी प्रेक्षकांनी मराठी सिनेमे बघणं बंद केलंय.
हा,
ही फॅक्ट आहे. चला
फॅक्ट आहे ते.
हम्म.
पटकन Marathi Mood मीटर काढा.
रेडी?
येस.
1 2 3 एकत्र. तुमचा मीटर एकदा बघूया. काहीतरी कमी आहे, काहीतरी कमी आहे, झोपच येते. ओके, सो काहीतरी कमी आहे वोट जास्त आहेत. ॲज युजल गोवर्धन एकदा बघूया लिहिलंय, पण तू बघणार तर बिलकुल पण नाहीये सिनेमा.
<laughs> मला असं वाटतं ना सर की रिॲक्ट पाहून पाहून प्रदीपजींना कदाचित डीएम येतील की पुढचा चित्रपट आम्हाला शूट
ट्रेलर एकदा बघूया असं म्हणणं.
प्रदीपजी त्यांनाच घ्यावं.
करायचंय किंवा लेखन करायचंय, आम्हाला प्लीज जरा काहीतरी सजेस्ट करा की आम्ही असं
नाही, मला वाटतं
नाही, मी एक सांगू का, मी
वेगळं पण काय म्हणू.
जर चॉईस हा बोल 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 बोल.
खरंच एक मी एक पर्सनल मत सांगतो. आपण आहे ना सगळे ना खूप इतरांचा विचार करून बोलतो. आपण इतरांचा विचार का करतोय की आपल्याला पॉडकास्ट हवेत म्हणून किंवा अजून इतर कुठल्या गोष्टी हव्यात, सगळ्यांशी हितसंबंध जोपासायचे म्हणून आपण आपले मत रिझर्व्ह करतो का? जे आहे फॅक्ट ते आहे फॅक्ट. मराठी फिल्म इंडस्ट्री आणि मराठी फिल्म ह्या खूप रटाळ असतात, खूप रद्दड असतात. हे त्रिकालबाधित सत्य आहे आणि जे सत्य आहे तेच मी मांडतो. लोकांनी ट्रोल केलं म्हणून किंवा लोक काहीतरी शिव्या देतात म्हणून आपण आपली मतं बदलायची असं नाही. मी पर्सनली मराठी सिनेमे बघत नाही. मी 100तला एखादा बघतो जो खरंच जेन्युइन चांगला असतो. मला वाटलं मागच्या वेळेला की जारण चांगला आहे आणि तो मी बघितला. त्या व्यतिरिक्त मी कुठलेही मराठी सिनेमे मागच्या काळामधले काही बघितलेले नाहीयेत. लास्ट कुठला जारणच्या आधी कुठला बघितला होता मला आठवत नाही मी कुठला बघितला होता, कारण ते बघण्यासारखे नसतातच. आपण तेच जे आहे ना ते आपण मांडायला शिकलं पाहिजे असं माझं मत आहे. आपण कोणतरी काहीतरी बोलतंय किंवा कोणाला तरी वाईट वाटेल, कोणाला तरी चांगलं वाटेल म्हणून आपण आपली मतं नाही व्यक्त केली पाहिजेत. जसं वाटतंय ते आपण सगळ्यांसमोर मांडलं पाहिजे असं मला वाटतं. बाकी प्रत्येकाची मतं असू शकतात.
नुसते ट्रेलर बघून एवढा चिडलाय, त्याला सिनेमा दाखवले तर काय करेल प्रदीप?
नाही दाखवायचं
नाही, पण गोवर्धनजी बरोबर बोलतात, म्हणजे त्यांना आवडतातच चित्रपट म्हणून ते बोलतात की छान आहे.
नाही आवडत, तो कॅमेरासाठी करतोय सगळं. तो कुठे पिक्चर जर आवडलं तर माणूस बघेल ना, एक तरी बघेल. आज आपण
नाही, ते ट्रेलर मध्येच एवढे खुश होऊन जातात सर, ट्रेलर मध्ये खुश होतात, किती हसतात ते.
नाही नाही सर, मी बघितलं ना. हा.
आपण हा आपला 13वा एपिसोड आहे ना, 13 सिनेमे तर रिॲक्ट केलेत. तू तिकीट काढून कुठला सिनेमा बघितलायस ह्याच्यापैकी?
सर तुम्ही डायरेक्ट तिकीट काढून तिकीट काढून नाही पण पिक्चर बघितलं एवढं खरं आहे.
तर आपण Marathi Mood प्रीमियरला जातात पिक्चरच्या, तर पिक्चर बघायला मिळतात बाबा. चल ठीक आहे. तर अशा प्रकारे हॅपी काय मुंबई लोकल हा सिनेमा आहे, 1 ऑगस्टला येतोय थिएटरमध्ये. तुम्हा लोकांना कसा वाटला हा सिनेमा कमेंट करून सांगा. तुम्हाला बघायला आवडेल. आमची ज्या रिॲक्शन्स आहेत त्या तुम्हाला कशा वाटतात ह्याबद्दल पण तुम्ही आम्हाला सांगू शकता.
जेवढा श्रूड प्रदीप आहे तेवढाच श्रूडपणे तुम्ही आम्हाला सांगा की आमचे एपिसोड कसे जात आहेत, तुम्हाला काय अजून अपेक्षित आहे. मराठी मूडची टीम ट्रेलर रिॲक्ट, इव्हेंट्स, मनोरंजनच्या सगळ्या टाईपच्या कार्यक्रमाला कव्हर करते. तर यासाठी मराठी मूड चॅनलला फॉलो करा. Marathi Mood Instagram page, Marathi Mood page, सगळीकडे आमचे कॉन्टेंट येतच असतं. एक कुठला पिक्चरचा आपण केला, अवकारिका.
अवकारिका पण 1 ऑगस्टला येतोय. म्हणजे ह्याच बरोबर.
अवकारिका पण 1 ऑगस्टला येतोय.
हो.
अवकारिकाचा हल्लीच प्रीमियर झाला आहे, त्याचाही व्हिडिओ आमच्या रेड कार्पेट व्हिडिओ चॅनलवर आहे, तोही तुम्ही नक्की बघा. आणि तो एक समाजातला सफाई कर्मचारी या विषयावर आलेला सिनेमा आहे. बाकी मुंबई लोकल तर आहे, त्याच्यात प्रेम, रोमॅन्स, क्राईम सगळंच आहे. सो जो तुम्हाला आवडेल बघा, कमेंटमध्ये आम्हाला सांगा कसा वाटला तुम्हाला ट्रेलर, कसा बघणार आहेत की नाही सिनेमा. आणि आजसाठी एवढंच. तुम्हाला कोणाला काही शेवटच्या काही टिपण्या, काही विशेष काही बोलायचंय? नाही.
लोकल पकडायची.
काय उघडायची आहे?
<laughs> लोकल पकडायची, लोकल.
लोकल, येस, तुम्हाला तुमच्या लोकल पकडायच्याच असतील. तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.